आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये मुंबई महानगरपालिकेला एक करप्ट आणि व्हिजनलेस अशा प्रकारचं ऍडमिनिस्ट्रेशन जे लाभलेलं आहे की या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये झालेला तीन लाख कोटीचा भ्रष्टाचार आहे. आणि त्यामुळे कुठलंही व्हिजन नाही आणि असा मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार, आणि त्यामुळे ते जर घडलंय तर ते मांडणं हे आमचं कर्तव्यच आहे. आणि मुंबईकरांची ती अपेक्षा आहे की हे मांडलं पाहिजे, मुंबईकरांचा राग कुठे ना कुठे व्यक्त झाला पाहिजे आणि त्यामुळे आम्ही ते सतत मांडत आलो आहोत. परंतु आमच्या मांडण्यानी ज्यांच्याबद्दल आम्ही बोलतोय त्यांच्यावरती काहीच फरक पडलेला दिसला नाही, कारण पंचवीस वर्ष सतत ते भ्रष्टाचारच करत राहिले. मुंबईचा कोपरान कोपरा त्यांनी विकून खाल्ला, मुंबई लुटली, लाटून खाल्ली आणि अशा प्रकारे मुंबईचा सत्यानाश महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी केलेला आहे. कुठेतरी मुंबईकरांना त्याच्यामध्ये बदल हा हवा आहे. मुंबईकरांचं स्वप्न साकार करावं, मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचं काम झालं पाहिजे, ही मुंबईकरांची अपेक्षा आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीसच्या कालावधीमध्ये त्यांनी ज्या प्रकारे महानगरपालिकेचा कारभार हाकला, ज्या प्रकारे महानगरपालिकेचं ऍडमिनिस्ट्रेशन चालवलं, ज्या प्रकारे महानगरपालिका पुढे नेली, त्याच्यामुळेच महानगरपालिकेला आज ही प्राप्त झालेली जी निगेटिव्हिटी आहे किंवा भ्रष्टाचाराची जी एक इमेज आहे ती त्यांच्यामुळे प्राप्त झालेली आहे. आणि दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस किंवा आजतागायत ह्या ऍडमिनिस्ट्रेटर त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिका निवडणुका न झाल्यामुळे चालवतोय. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये विराजमान झाल्याच्या नंतर दोन मुख्य चांगल्या गोष्टी मुंबई शहराच्या बाबतीत घडलेल्या आहेत. पहिला म्हणजे मुंबई शहराचे रस्ते आणि खड्ड्यामधले रस्ते की रस्त्यातले खड्डे हे प्रचलित आहे, देशभरात नाही जगभरात प्रचलित आहे आणि ही अचिव्हमेंट आहे उद्धव ठाकरेंची खऱ्या अर्थानं. आणि त्यामुळे या मुंबई शहराचे रस्ते चांगले झाले पाहिजेत. मुंबई शहराला सीसी रस्ते करणे, with utility corridor, with duct रस्ते करणे, कारण मुंबई शहराच्या रस्त्यांची दुरवस्था होण्याच्या मागे मुंबई शहराचे रस्ते वारंवार खोदले जातात वेगवेगळ्या युटिलिटीज कडनं, हे त्याचं मागचं मुख्य कारण आहे. त्यामुळे सगळ्या युटिलिटीजला ले करण्याकरता युटिलिटी कॉरिडॉर तयार करावा रस्त्यांमध्ये, हे आम्ही आणलं. आणि हे दोन हजार बावीसच्या नंतर मुंबई शहराचे सगळे रस्ते सीसी मध्ये करणं, विथ युटिलिटी कॉरिडॉर करणं, हा मुंबई शहराच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत सगळ्यात मोठा क्रांतिकारक अशा प्रकारचा बदल हा गेल्या तीन वर्षामध्ये आम्ही आणला. ऍडमिनिस्ट्रेटरच्या माध्यमातून आम्ही डायरेक्शन दिली. मुंबई शहराच्या समुद्राचा रंग हा आधी निळा होता, तो काळा झाला. तो काळा का झाला? उद्धव ठाकरेंची विजन एवढी मोठी होती की आतापर्यंत पंचवीस वर्षामध्ये मुंबई शहराला एसटीपी प्लांटच नाही. नदी नाल्यातून वाहणारा वाहणारा जे सगळा कचरा, गाळ, घाणेरडं पाणी हे समुद्रामध्ये without being treated direct discharge होतं, ज्याच्यामध्ये मुंबई शहराच्या समुद्राचा रंग हा काळा झाला. आतापर्यंत एसटीपी नव्हते.
ते एस टी पीचे डिस्चार्ज स्टँडर्ड सेट करण्यापासून, एनजीटीचं क्लिअरन्स घेण्यापासून, टेंडर काढण्यापासून हे देवेंद्रजींनी केलं आणि गेल्या तीन वर्षामध्ये त्याचं टेंडर काढलं. मुंबई शहरामध्ये सात एस टी पी प्लांट्स तयार होण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे गेल्या तीन वर्षामध्ये मुंबई शहराचे एस टी पी आणि मुंबई शहराच्या रस्त्याच्या बाबतीत क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे आम्ही घडवून आणले. आणि उद्धव ठाकरेंनी काय केलं हे मला वेगळं सांगायची गरज नाही. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस त्यांनी काय केलं हे अख्ख्या मुंबईनी उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे.